नमस्कार, आपण पाहताय kokanshahi चॅनल, कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय गुगळे. kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत.
बांदा शहरात दारूच्या नशेत ट्रॅक्टर चालवल्यानं हा ट्रॅक्टर थेट दुकानात शिरून अपघात घडला. ही घटना शनिवारी सायंकाळी घडली. सुदैवाने या ठिकाणी वर्दळ नसल्यानं जीवितहानी टळली, मात्र ट्रॅक्टर खाली दुचाकी चिरडल्यानं नुकसान झालंय. गोव्यामध्ये जाणाऱ्या पर्यटकांना आता टोल द्यावा लागणार आहे. हा टोल नाका गोव्याच्या एंट्री पॉईंट्सना बसवण्यात येणार आहे. पहिल्या टप्प्यात मुंबई गोवा महामार्गावर पत्रादेवी येथे आणि बेळगाव गोवा महामार्गावर राज्यांच्या दोन्ही सीमांवर हे टोल नाके बसवले जाणार आहेत. कनेडी बाजारपेठ येथे घरालगत गडगा बांधण्याचं सुरू असलेलं काम अडवून काही तरुणांनी शिवीगाळ केली. ही घटना 11 जानेवारी रोजी सकाळच्या सुमारास घडली. या प्रकरणी 9 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. sindhudurg पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या बाजूला प्लास्टिक कचऱ्याचं साम्राज्य पसरलंय. या कचऱ्याची तातडीनं विल्हेवाट लावावी अशी मागणी सध्या केली जाते. शिरगाव हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयाच्या मागासवर्गीय विद्यार्थी वसतिगृहाच्या इमारतीस अचानक आग लागली. ही घटना शनिवारी पहाटे 4 वाजण्याच्या सुमारास घडली. या आगीत 6 ते 7 लाखांचं नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवला जातोय.
आणि याबरोबरच kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र दिवसभरातील अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल आताच सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.